नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आपल्या आवडत्या गणपती बाप्पासाठी कांदा लसूण नसलेला अगदी सात्विक असा नैवेद्य. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर आपण गोडाची तयारी करणार आहोत. पहिल्यांदा आपला गोड आपण पदार्थ बनवणार आहोत, तर त्यासाठी आपण इथे कढईमध्ये जरासा अर्धा चमचा तूप घालायचे. इथे मी काजू आणि बदाम थोडेसे भिजवले होते, नाही भिजवले तरी हरकत नाही. तुपात थोडेसे परतून घ्यायचे. अशा प्रकारे परतले गेले की आपण ते काढूनही घेऊया. आणि आता त्याच तुपामध्ये आपण एक वाटी अशा शेवया भाजून घ्यायच्या. म्हणजे जास्त तूप आपण घालायचंच नाही, कारण का बरंचसं तूप लागलेलं असतं. जास्त तूप लागलं तर शेवयाच्या खिरेमध्ये वरती तरंगू लागतं. तसं होऊ नये म्हणून अशा प्रकारे चांगल्या भाजून घ्यायच्या. इथे तुम्ही एक लिटरसुद्धा दूध घालू शकता किंवा पावणा लिटर. तर इथे मी एक लिटर दूध घातले. तर दूध जोपर्यंत उकळतंय तोपर्यंत आपण भात डाळा भात डाळ्याचा कुकर लावायचे. तर इथे मी डाळ घेतली तुरीची एक वाटी आणि त्याला स्वच्छ धुवायचंय आणि धुतल्यानंतर त्यात थोडंसं मी पाणी घातलंय, असे एक वाटी असं पाणी घातलंय. जराशी हळद घालायची, त्याचबरोबर घालायचं आपण त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या दोन तीन अशा आणि जरासं चवीपुरतं मीठ. आता ही डाळ आपली झाली. तर त्या बाजूला बघा मी तांदूळही धुवून घेतले होते. तर ज्यांना कळत नसेल त्यांच्यासाठी आहे की एक वाटी तांदळाला दोन वाटी पाणी अगदी बरोबर होतं. म्हणजे कुकर जेव्हा आपण लावतो तेव्हा कुकर लावताना आपण डाळ खाली ठेवायची आणि भात वरती ठेवून त्याला झाकण लावायचं आणि तोपर्यंत तीन शिट्या घ्यायच्या. तोपर्यंत आपण या डाळीसाठी म्हणजे आपण वरण बनवणार त्यासाठी आपण इथे मिक्सरच्या भांड्यात एक वाटी असं खोबरं घ्यायचं आणि जरासं जिरं आणि तेही वाटून घ्यायचं. बघा कुकर मी तीन शिट्या गे-, केल्यानंतर त्याचे हव-, जेव्हा तो थंड झाला तेव्हा काढून पाहिलंय बघा भातही छान झालेला आहे आणि त्याचबरोबर डाळसुद्धा झाली आहे. आता डाळ आपण बाजूला पातेल्यात काढून घ्यायची. इथे शेवया बघा हातात घेऊन बघितला तर चांगला शिजला गेलाय. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालायची साखर. साखरेचं प्रमाण जरा कमीच टाका म्हणजे चांगली लागते खीर. फक्त मी अर्धी वाटी घातलेली आहे. आणि त्याचबरोबर हे जे आपण कांद बदाम आणि ते काजू ठेवले होते ते घालायचे आणि वेलदोडे थोडेसे घालायचे, नसेल तर हरकत नाही. वेलची पूड थोडीशी घालायची, अर्धा चमचा असं. आणि हे सगळं घातल्यानंतर थोडंसं आपण त्याला ढवळून घ्यायचं आणि जरासं त्याला शिजू द्यायचं. जराशी साखर विरघळली ना की थोडंसं जरा आटलं गेलं दूध की मस्त आपली खीर छान अशी रेडी होते. बघा आपली खीर छान रेडी झालेली आहे. तर आता आपण डाळ जी काढली आहे त्याच्यामध्ये आपण वरण बनवणार आहोत. तर डाळ मी एका पातेल्यात काढून गॅसवर ठेवली आणि हे जे वरणाचं आपण वाटून घेतलं होतं खोबरं ते त्यात घालायचं आणि ह्याला आपण शिजू द्यायचं. आता इथे थोडीशी मी साखर घातली, मीठ इथे मी अगोदरच घातले म्हणून आता घातलेलं नाहीये. डाळ चांगली उकळून घ्यायची, म्हणजे वरण हे चांगलं उकळलं गेलं, चांगलं उकळायचं कारण आपण खोबरं घातलंय म्हणून. आणि नंतर त्याला आपण फोडणी द्यायची. इथे फोडणी भांड्यामध्ये इथे फक्त तूप घालायची, तुपाचीच फोडणी वरणमध्ये छान लागते. त्याच्यावरती राई घालायची, त्याचबरोबर आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि त्याचबरोबर हिंगही टाकायचा आहे जरासा. आणि नंतर आपण ही जी फोडणी आहे काढून आपण त्या आपल्या वरणामध्ये टाकायची. अशाच प्रकारे फोडणी द्या म्हणजे ती डाळ आतमध्ये त्याचा फोडणी राहते आणि ती लागते सुद्धा अगदी छान. आता हे आपला पाहिलं तुम्ही तर वरण अगदी छान असं रेडी झालेलं आहे. इथे नंतर आपण उकळी द्यायची नाही. मस्त वरण रेडी झालं तर आपण आता भाज्या करायला सुरुवात करायची. तर सगळ्यात अगोदर मी इथे कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल गरम झालं की राई टाकायची आणि त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं, थोड्याशा दोन तीन अशा हिरव्या मिरच्या आपण टाकायच्या. तिखट असो किंवा तिखट हवं असेल तिखट घालायच्या, कुठलाही घालू शकता. ते घातल्यानंतर त्याच्यामध्ये जरासं आपण घालायचे हिंग. आता हा संग हिंग घातला की सगळ्यात अगोदर आपण काय बनवणार आहोत, सगळ्यात अगोदर आपण भाजी बनवणार आहोत. थोडंसं अगोदर परतून घेऊया. जराशी हळदी घालायची आणि त्याचबरोबर इथे दुधी भोपळा आणि बटाटा हे स्वच्छ अगदी धुवून कापून घ्यायचे. भोपळ्याबरोबर जरासा बटाटा घातला की छान लागतो. त्याच्यामध्ये ना जरासा आपण जराशी साखर टाकायची. हा भोपळा जरा लगेच जास्त शिजला जातो म्हणून थोडा थोडा कमी प्रमाणात शिजा. आणि इथे बघा थोडंसं घालायचं मीठ. मीठ घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि नंतर याला आपण झाकून ठेवायचं. जोपर्यंत थोडंसं पाणी घालून झाकून ठेवायचं. आता हे झाकल्यानंतर आपण दुसरी कढई घेतली तर त्याच्यामध्ये आपण पुन्हा तेल घातलंय, राई घालायची, त्याचबरोबर घालायच्या हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या घातल्या की नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे कढीपत्ता. आता कढीपत्ता घातल्यानंतर थोडासा हिंग घालायचा आणि नंतर आपण बनवणार आहोत दोडक्याची भाजी. इथे दोडक्याच्या शिरा अगोदर काढून घ्यायचा, स्वच्छ अगोदर धुवायचा आणि नंतर चिरायचा आणि नंतर जराशी हळद घालायची आणि त्याचबरोबर थोडंसं परतून घ्यायचं. अशा प्रकारे परतलं गेलं की नंतर आपण पुन्हा त्याला झाकण ठेवायचं. आता हे जोपर्यंत भाजी होती तोपर्यंत आपल्या भोपळ्याची भाजी बघा छान शिजली आहे. काय झालं की ती भोपळ्याची भाजी माझी जरा जास्त शिजली गेली, तुम्ही जरा कमी प्रमाणात शिजवा. आणि बटाटाही शिजला गेला म्हणजे भोपळा झालेला आहे. आणि त्यानंतर थोडंसं खोबरं आणि जराशी कोथिंबीर टाकायची म्हणजे भोपळा आपल्या दुधी भोपळ्याची भाजी रेडी झाली आहे. तर आता आपण तिथे पाहणार आहोत दुसरी भाजी. ते म्हणजे आपण आत इथे घालायचं थोडंसं तेल. आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत, त्यासाठी राई थोडीशी तडतडली की नंतर घालायच्या मिरच्या. हवं असल्यास ना तुम्ही भेंडी ना अगोदर परतून घेतला तरी चालते, पण मी याच्यामध्येच परतणार आहे. थोडंसं कढीपत्ता घालायचा आहे, जरासं जर परतून घेतलं की नंतर आपण ही भेंडी स्वच्छ धुवून कापलेली याच्यामध्ये घालायची आणि चांगली परतायची. छान अशी तेलावरती चांगली परतून घ्या, नाहीतर अगोदर परतून घ्यायची. तर मी इथेच परतणार आहे. चांगली परतली की नंतर चवीपुरतं जरासं मीठ टाकायचं आहे. आता इथे मसाले तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही टाकले तरी चालतात. मी जराशी हळद आणि लाल तिखट इथे टाकलं आहे, बाकीचं काहीच टाकलेलं नाही आहे. थोडंसं नंतर झा-, टाकल्यानंतर मसाला टाकल्यानंतर थोडंसं परतायचं आहे आणि परतून याला पुन्हा आपण झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ती भा-, भेंडी चांगली शिजली जाईल.
तोपर्यंत आता बघूया आपली बघा दोडका छान असा रेडी झालेला आहे, मस्त भाजी झाली. पुन्हा खोबरं आणि कोथिंबीर घालायची म्हणजे आणि दोन एक सेकंड वगैरे तुम्ही ठेवू शकता त्याला. पुन्हा झाकण लावून जरासं ठेवायचं, नाही ठेवलं तरी हरकत नाही, तरी ती भाजी झालेलीच असते. आता हा आपला दोडका सुद्धा रेडी झालाय. तर इथे आपण आता जे मटार बनवणार आहोत, आपण सफेद मटार बनवणार आहोत, त्याच्यासाठी आपण घेतले सुकं खोबरं. थोडंसं ना परतायचं, जास्त नाही, अगदी जरासं लालसर झालं पाहिजे, जास्त परतून घेऊ नका. आता एवढंच परतलं की बस, इथे कुठलाही मसाला नाहीये. आणि हे याला थंड करून आपण बाजूला ठेवायचे. तोपर्यंत बघा भेंडी सुद्धा छान अशी आपली झालेली आहे. आता ही थोडीशी चिवट होऊ नये म्हणून जरासं एक दोन किंवा कोकम टाकायची किंवा आम-, आमचूर टाकला तरी चालेल. खोबरं टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि आपण इथे कोकम घातल्यामुळे जरासं दोन तीन सेकंड त्याला थोडंसं झाकून ठेवायचंय, म्हणजे ही भाजी आपली रेडी होते. बघा भाजी रेडी झाली. आता इथे मटारसाठी आपल्या तेलामध्ये जिरं टाकायचंय. जिरं थोडंसं तडतडलं, नंतर टाकायचे कढीपत्त्याची पानं टाकायची आणि ती झाली. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंग, आणि इथे आपण कांदा वापरणार नाही, लसूण सुद्धा वापरणार नाही. तर काय करायचं, इथे हिरवी मिरची आल्याची पेस्ट वाटून घ्यायची अगोदर, तीही घालायची. आणि त्याचबरोबर मी इथे तीन टोमॅटो वाटून घेतले होते छान असे मिक्सरमध्ये, तेही घालायचे आणि चांगल्याला परतायचं. आता हे जोपर्यंत आपलं हे परततंय तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकूया. त्यामध्ये हळद आणि लाल तिखट टाकायचे आणि पुन्हा याला धणेपूड घालायची आणि परतायचे. आता हे जोपर्यंत आपला मसाला होतोय तोपर्यंत आपण काय करूया, इथे मी भजी बनवण्यासाठी तयारी करते. तर इथे आपण बटाटाची भजी नाही आणि आपण मिरची नाही, दोडका घ्यायचा आहे. दोडका स्वच्छ धुवून अशा प्रकारे कापायचा आहे, जरासं मीठ लावायचं आहे. मीठ लावल्यामुळे ती भजी आणखीन चांगली लागतात. चांगल्या अशा प्रकारे लावल्यानंतर फक्त अगदी दोन तीन अगोदर पाच सहा मिनिटं ठेवायची. बघा आता ते तोपर्यंत आपण बेसन घेऊया. बेसन घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जरासा ओवा कुस्करून घालायचा आहे. त्याचबरोबर घालायचं आपण त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि जराशी हळद आणि पाणी घालून नंतर हे सगळं मिश्रण अगदी बेसनचं चांगलं व्यवस्थित अगदी आपण त्याला ढवळून मिक्स करून घ्यायचं. जास्त अगोदरच पाणी घालू नका, कुठलाही गुठळ्या पडता कामा नये म्हणून व्यवस्थित अगदी या अशा प्रकारे करून घ्यायचं. बघा छान असं आपलं मिश्रण हे रेडी झालेलं आहे. आता आपण तुम्हाला हे दोडका जो आहे ना फक्त पाच सहा मिनिटं ठेवा, नंतर धुवून ठेवायचा. जो आपण सुकं खोबरं भाजलं होतं ते एका मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण वाटून घ्यायचे. त्याच्यामध्ये घालायची थोडीशी कोथिंबीर आणि हे वाटप त्या मटारसाठी. तर आता मसालाही पाहूया. मसाला छान असा अगदी तेल सुटेपर्यंत परतायचं, नाहीतर ती भाजी चांगली चवीला लागत नाही. आता अशा प्रकारे झालं की नंतर आपण इथे मी रात्रभर मटार चांगले भिजवले होते. सकाळी फक्त त्यामध्ये एखादा बटाटा टाकायचा, साली सकट टाकायचा आणि एकच शिटी मारून त्याला नंतर थंड करून पटकन खोलायचं. नाहीतर काय होतं, जास्त तुम्ही शिट्या मारला तर मात्र मटार चांगले गळून जातात, अगदी त्याचा रगडा होतो, म्हणून लगेच करायचं, नाही तर पातेल्यात तुम्ही शिजवून घ्या तरी हरकत नाही. चांगलं आहे. त्याच्याबरोबर अगदी मसाल्याबरोबर परतून घ्यायचं व्यवस्थित छान असं.
चांगलं परतलं गेलं की त्यात मी टाकलंय मालवणी मसाला. फक्त इथे कांदा लसूणाचा वापर करायचा नाही, त्या मसाल्याचा वापर करणार नाही. आता हे जे आपण वाटप वाटून घेतलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकायचे. टाकल्यानंतर पुन्हा त्या मसाल्याबरोबर चांगलं छान असं आपण त्याला पुन्हा परतून घ्यायचं. आता परतल्यानंतर मटारचं जे पाणी राहतं ना, जे आपण शिजवलेलं असतं ते त्याच्यामध्ये ओतायचं. आता जास्त अगदी पातळ करायचं नाही, म्हणजे अशा प्रकारे करायचं की थोडंसं पातळ असलं की ते नंतर थांबल्यानंतर ते जाड होतं. जरासं चवीपुरतं मीठ घालायचं, झाकण असं ठेवायचं, अगदी बंद करायचं नाही, तर ओतू जाईल. असं अर्धवट थोडंसं उघडून ठेवायचं आणि नंतर तोपर्यंत आपण जरासं पाच मिनिटांनंतर पाहायचं. बघा छान असे आपल्या मटारची भाजी छान रेडी झालेली आहे. अशाच प्रकारे करा, मस्त लागते. आणि बघा अगदी तुम्हाला दिसत असेल रस्सा अशाच प्रकारे करायचा, कोथिंबीर घालायचं आणि मटार रेडी झालं. आता आपण दोडक्याची भाजी करायची म्हणून मी दोडका अगोदरच धुवून घेतलाय. बेसनमध्ये थोडंसं अर्धा चमचा तेल कडकडीत गरम टाकायचं, चिमूटभर बेकिंग सोडा घालून अशा प्रकारे मिश्रण ढवळून घ्यायचं आणि पटकन कढईमध्ये तेल गरम करायला मी अगोदरच ठेवलेलंच आहे, तर आपण पट या भाजी दोडक्याची भजी बनवायला सुरुवात करूया. जेव्हा तुमचं बेसनचं म्हणजे आपण जे मिश्रण बनवतो ते जर व्यवस्थित असेल ना तर तुमच्या भजीला ते व्यवस्थित लागतं, कुठेही सुटत नाही. जास्त बेकिंग सोडाही घ्यायचं नाही, जास्त हळदही टाकायचं नाही. अशा प्रकारे करायचं की जास्त ते लालसरही होता कामा नये. पण ज्याप्रमाणे दाखवलं त्याप्रमाणे कारण तुमची भजी सगळी कुठलीही छान बनेल. बघा मस्त अशी आपली भजी रेडी झाली, तेही काढून घ्या. आता आपण मोदक बनवणार आहोत तळणीचे. त्यासाठी मी अगोदरच पीठ अगोदरच मळून घेतलं होतं. याचं पीठ पुरीसारखंच मळायचं आहे, पण बऱ्याच वेळा मी पुरीमध्ये रवा टाकते, पण यावेळी पुरीमध्ये आणि मोदकाचं पीठ एकासारखंच आपण करून घ्यायचं म्हणून आणि बरेचसे त्याचे गोळे करून घेतलेले आहेत. एखादी लाटी अशी लाटून घ्यायची, हातावरती घ्यायची आणि वरचे अंगठा आणि बोटाने असे दाबत दाबत त्याला कळ्या पाडत राहायच्या. उकडीचे मोदक करताना बऱ्याच जणांना प्रॉब्लेम होतो, पण या तुम्ही या कणकेच्या जेव्हा आपण करतो ना तेव्हा जास्त काही त्रास होणार नाही, कारण ते थोडेसे लवचिक सारखं असतं आपलं ते गहू, म्हणून कधीच प्रॉब्लेम होत नाही. म्हणजे तुम्ही ज्यांना येत नसेल ते सुद्धा करू शकते. तर अशा प्रकारे बोट दाबत दाबत बघा कळी छान पडलेल्या आहेत. मिश्रण त्याच्यामध्ये ते सारण अगोदरच करून ठेवलं आहे आणि हे सारण तुम्हाला जर हवं असेल तर मी उकडीचे मोदकही घातलेले आहेत, तर तो व्हिडिओ पाहिला तर त्याच्यामध्ये सारण कसं बनवायचं ते सांगितलेलंच आहे. तशा प्रकारे जितकं हवं तितकं घालायचं, अगोदर पुरेसं वाटत नसेल तर आणखीन घालू शकता. तशा प्रकारे आपण मग एका हाताने आपण जवळ करत करत आणि खालचा हाताने दाबत दाबत त्याला पुढे करायचे, कळी आपण पुढे करायची. अगदी सुरेख कळ्या पडतात, जास्त काही प्रॉब्लेम होत नाही, मस्त असं अगदी छान पडतात. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं पीठ मात्र मळताना पातळ करायचं नाही, थोडंसं घट्ट मळायचं, म्हणजे तुम्ही लाटताना तुम्हाला तेल तूप कशाचीही गरज पडत नाही. बघा तुम्हाला दिसत असेल कळी किती सुरेख अशी पडलेली आहे मोदकाला. तर आता आपण तुम्हाला मी दुसऱ्या पद्धतीने दाखवते. जेव्हा आपण कधी सारण न भरता केलं होतं तर सारण भरायचं. सारण भरल्यानंतर सुद्धा कळी पाडायला सोपं जातं, कारण का सारण भरल्यामुळे काय होतं, ती लाटी थोडीशी जड होते. म्हणजे आपली जी आपण ज्या कळ्या पाडतो ना ते अगदी व्यवस्थित सरळ उभ्या राहतात. म्हणजे ज्यांना जमत नसेल ना त्यांनी अशा प्रकारे केलं ना तरी जमेल. आता थोडंसं सारण मला कमी वाटलं म्हणून जरासं आणखी त्याच्यात घातलेलं आहे आणि पुन्हा असं आपण करायचंय. या कळ्या सुद्धा आपला व्यवस्थित पडतात, फक्त पीठ तुम्हाला घट्ट अगदी करायचंय. म्हणजे असं सुरेख असं पीठ तुम्ही जर मळून घेतलं तर तुमचे मोदक कुठेही चुकणार नाही, खायला तर चांगले लागतातच. आता अशा प्रकारे आणि फक्त पातळ लाटी लाटायची. आता बघा मोदकही झालेले आहेत, तर आपण अशाच प्रकारे मोदक आता तळून घ्यायचे. छान असे मोदक म्हणजे मस्त आपले तळून घ्यायचे. अगदी तेल गरम केल्यामुळे उलट पुलट करून बघा आपले मोदक सुद्धा छान रेडी झाले. तर त्याच तेलामध्ये मी पुऱ्या लाटून घेतल्या होत्या, त्या पुऱ्याही लाटून घ्यायच्या. तर सगळं जेवण आपलं सगळं काही नैवेद्य आपला रेडी झालेला आहे. तर आता आपण पान वाढायला सुरुवात करायची आहे गणपती बाप्पासाठी. तर सगळ्यात अगोदर आपण मटारची भाजी ठेवली आहे, त्याचबरोबर शेवयाची खीर ठेवायची आहे. नंतर आपण भाज्या ज्या केल्या होत्या त्या एक एक भाज्या करून सगळ्या ठेवायच्या. अगोदर दुधी भोपळ्याची, त्यानंतर ठेवायची आपण इथे जी दोडक्याची केली होती ती ठेवायची, नंतर भेंडी ठेवायची. त्याचबरोबर आपण भाताचा ऊद मारायचं आहे आणि त्याच्यावरती ना वरण थोडंसं घालायचं आणि साजूक तुपाची धार नक्की सोडा, तरच छान लागतं. आणि त्यानंतर जेव्हा आपण तूप सोडल्यानंतर एखादं तुळशीचं पान असेल तर त्याच्यावरती ठेवायचं, कारण का हा नैवेद्य आहे म्हणून त्याच्यावर नक्की ठेवायचं. अशा प्रकारे ठेवल्यानंतर मी ते काकडी आणि टोमॅटो तर कापला होता. त्याचबरोबर आपण जी भजी करून घेतली होती दोडक्याची ती ठेवायची, पण त्याच्या अगोदर इथे मोदक ठेवलेले, ते मोदकही ठेवले गेले. मस्त वाटतं बघा थाट. अशाच प्रकारे नैवेद्य करा अगदी सात्विक पद्धतीने, कुठेही कांदा लसूणची गरज नाही. आणि तुम्ही म्हणाल ना हे जे नैवेद्य आहे ना अगदी चांगला लागतो. म्हणजे जेव्हा आपण गणपती बाप्पासाठी किंवा कोणत्याही देवासाठी आपण जेव्हा बनवतो तेव्हा न बोलता आपण मीठ तर बघतच नसतो, तरीसुद्धा ते मीठ अगदी परफेक्ट पडलेलं असतं. एकदा नक्की ट्राय करा आणि चवीला अगदी अप्रतिम लागतं. तर रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्स करून सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचे नाही, कारण का मी त्या शॉर्ट व्हिडिओवर सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला व्हिडिओज देते. तर नक्की पाहायचे. तर पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.